नमस्कार मित्रांनो, तर विषय तुम्हाला सांगतो आज आहे आपला, तुम्हाला सांगतो इथं बारामतीत शेवटचा दिवस, कारण की आज उद्याच्या तुम्हाला सांगतो चालू आहे आपण आपल्या घरी. तर तुम्हाला सांगतो सगळं ओकेमध्ये काम झालेलं आहे. इकडं बघितलं का मसाला तुम्हाला सांगतो इकडं 10 किलो, इथं 10 किलो, 10 साड्या, 10 साड्या आणि इकडं 1 किलो मसाला एक साडी, असं तुम्हाला सांगतो सर्व स्कीम मस्तपैकी दिवाळीची तुम्हाला सांगतो चालू आहे.
पहिलं पाणी सांडल.
इकडं ए कोमल, काय चाललंय नियोजन?
हो. काय चालतंय?
हे किती या ह्यातलं काढलंय का हे बघा किती ते.
सोमाभाऊ काय नियोजन? काय हे एक सद नाही,
ही बघा बरोबर.
ही सहा सहा
ए सांडतंय पाणी.
हा
सहा आणि ही 20, ही 26 किलो मसाला आहे, 26 किलो. आणि इकडं तुम्हाला सांगतो अजून आहे, आणि इकडे ह्या ठिक्यात पण तुम्हाला सांगतो मसाला आहे, सगळीकडे मसालाच मसाला निसता. ए ओम्या, ए ओमा, काय तुझं नियोजन काय, तुझं म्हणणं काय सांग बरं. आणि आता वाजल्या 10 बराबर तुम्हाला सांगतो कुरिअरला जायचंय. आणि इकडं सोमभाऊचं चाललंय फोटो काढाय नियोजन, लय गडबड गडबड गडबड. मसाला म्हणजे तुम्हाला सांगतो आईसाहेब मसाला म्हणजे एक नंबर मित्रांनो. तर तुम्हाला आता साड्याची स्कीम तर संपलेली, आणि तुम्हाला जर काय मसाला पाहिजे नसेल तर 9021400050 या नंबरवरती कॉन्टॅक्ट केलं की 1 किलो आईसाहेब मसाला घरपोच, बरोबर का नाही कोमल?
हं.
हा झाडायचं सोडून तू कुठं माझ्या संग निघाली?
आता तिथं गळ्यात हात घातल्यावर कसं झाडायचं मी?
डायरेक्ट गळ्यात हात सोडले, किचन मध्येच आले तू डायरेक्ट हीच करायला लागले.
ही शेंग टाकली वापरायला घेवड्याची.
शेंग कशाची आहे? एवढ्याची शेंग आहे का? काय टाकलंय त्यात? मसाला कोणता टाकलाय?
आई साहेब मसाला, आई साहेब मसाला, काळा मसाला.
आईसाहेब मसाला. लयच भारी म्हणली ग तू.
आता भाऊजींकडे जायला
अजून एकदा म्हण बरं. हा हा काय
दाखव भरलेलं काही भरायला लागलं ठीक आहे, दाखवायला लागते
कोणचं? हा
ते लय हलकं वाटतंय.
तुझ्यात तुझ्यात दाव की.
वर किती आहे ना? एक दोन आणखी तीन हा चार किती 26 किलो सगळं पोस्टाला किती टाकलं?
ऐ तुझा घे की. हा आ आणि आज टाकलेला 27 किलो.
उद्या पोस्टाचा वेगळाच आहे. हा ते वेगळा.
आ आज 27 किलो टाकलेला पोस्टाला, आणि ती कुठं धरला तो आता? नाही तू ध्यानात नाही काय?
काय तुझ्या आईला रोजच आहे बाबा.
हा
डोकं बधीर झालं,
तुझं डोकं बधीर झालंय, तुला हे काय माहिती आहे का सोमा? तुला हे काय सुचना नाही, तुला सांगतो लय अवघड खेळ आहे माझा झालाय.
ध्यानात राहिना.
तर काय नियोजन सांग.
काय नाही, हे बघा आता हे मसाला केलेला आहे आपण, आणि आपण ऑफर ठेवली होती आयसाहेब मसाला वाघमारे फॅमिलीच घेतला,
पडेल खाली.
हा
1 किलो एक साडी फ्री. दिवाळी निमित्त काहीतरी तोट्यात केलं पण आपल्या बहिणींपर्यंत साडी पोचवलेली.
हा हा
बस एक 300 साडी गेली, 300 कस्टमर माझं झालं.
ए पिल्या चोकोदाब.
त्यातलं 20 जणांनी मला लाईक करू द्या किंवा व्हिडिओला सबस्क्राईब तरी माझं फिटलं. आणि असं तुमचं प्रेम राहू दे. आज तुम्हाला सांगतो, भावाला एका हा आवाज दिला, भाऊ समजा सोडून लेकरं घेऊन वैरी घेऊन इथं हजर आहे, रात्र दिवस काम केलं तर भारी वाटलं. असं की पाहिजे माहिती आहे. आणि उद्यापासून आपली ऑफर बंद आहे. या एक साडीवर 1 किलो मसाला संपलं. फक्त आता मसाला भेटन 700 रुपये किलोने. चला, आम्ही दिवाळी करतो, तुम्ही करा. दिवाळीच्या तुम्हाला ॲडव्हान्समध्ये वाघमारे फॅमिलीकडून खूप खूप शुभेच्छा.
ऍडव्हान्स मध्ये नाही, आज दिवाळी सुरू झाली.
हो, अहो, ते मंगळवारी.
आपण काहीच केलं नाही.
आज कस काय दिवाळी सुरू?
मग आजपासून वसुबारस सुरू झाली, दिवाळी सुरू
मग झाले की.
आजपासूनच?
झाली. हा.
ए मग काय खरं नाही गड्या आता, अवघडच खेळ आहे.
आपण काय सुद्धा केलं नाही.
तर मित्रांनो, काय लोकांच्या घरांना काय आहे?
लोकांच्या घर बघा.
लाइटिंग लागली, लाइटिंग लावल्या.
काय झालंय?
आकाश कंदील लावला.
त्यांच्या बी घराला सिमेंट आहे, आपल्या घरातला सिमेंट आहे.
उद्या आपल्या घराला लावायचं.
काय आपल्या घरात काय फरशी नाही होत?
उद्या काम नाही एवढं.
आपलं काय घर सारवलेलं आहे होतं?
आपलं किती भारी आहे.
लोकांची घर काय बघायचं तेव्हा? आपलं आपण बघायचं.
बरं उद्या थांबतो ना पोरांना कपडे हे ते का
नाही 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 नाही, कपडे फिपडे काय सद
थांबा की, असं काय
थांब
नाही, विषय नाही.
करता येड्यावाने?
की समजायला संकट घेऊ आपण.
नाही नाही, तुमचं तुम्ही घ्या, तुमचं तुम्ही घाला, काय सध्या विषय नाही.
हे चिल्या पिल्याला तू उद्या दिवस थांब जरा.
नाही बाबा, मी जाणार म्हणलं की जाणार,
कार्तिकी वाट बघते न्यायला या म्हणते नाही.
अयो
मी जाणार म्हणलं की जाणार. माझ्या माग जाऊन दे, मी नंतर येणार माघारी एका दिवशी.
प्रियांका, उलट आण ग. का हो? ग्लासातलं पाणी सांग.
नियोजन तुम्हाला सांगतो चाललंय. आता सकाळी तुम्हाला सांगतो <clears throat> विषय, आपण मी एक जणाकडे गेलतो, तर तिथं बघून आलोय थोडंफार. तर बघू आता तिथलं काय होतंय काय नाही. आता गावाकडे जाऊन पण जरा थोडं देणं पाणी इकडं तिकडं तुम्हाला सांगतो नियोजन असतंय. माणसा डोक्यात काय नाही काय चावम्याव. तर कसं आहे, गेलं पाहिजे. सोमा जावा मग तुम्ही जावा.
हा. हा? नाही, हिला जरा जमत असलं ती टाकून एक गोष्ट
हा गाडी कसं भरला होय व?
नाही, रोज रोज कसं धरतात?
रोज कोण येत होत?
हा
ती एक ती तेव्हा 10-10 किलो होत, 40 आणि 30-30 किलो जमते जरा.
मला ते बरं वाटन जरा.
प्रियंका, होय प्रियंका,
जा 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 जा.
तर फायनली मित्रांनो आज लास्टचा दिवस आहे आणि फायनली पॅकिंग मारलेली.
आम्ही सगळा मसाला झाला पण भाऊजींना माया आहे ना तुझी, माझ्या बायकोनी एवढं केलं, माझ्या बायकोनी तेवढं केलं.
इकडं आपलं पूर्ण बघा असं दाखवा लागतं बरं का.
होय भाऊजी,
एवढं हाय.
गाडगे पुजारी यांच्या ओनरशिप आहे, मोबाईल नंबर इकडं आहे.
त्यांचं चाललं व्हिडिओ.
कसे मोठे मोठे ठेका घेऊन जात होते माहितीये का?
10 किलो माल 10 साड्या दिलेल्या.
मला म्हणतात आहे अगं.
इकडं सुद्धा सुनंदा निर्मळे बीडच्या यांची ओनरशिप आहे, 10 किलो माल आणि 10 साड्या.
नाही जाते की भाऊजी.
आणि इकडं आपल्या कस्टमरचं एक 7-8 किलो माल आहे असा.
गाडी तर नुसतं आमच्या वाऱ्यावर आलाय.
कमरेला असा हिसका बसतोय का नाही ते गाडी ताणते ते.
लय काय करते गाडी तुम्हाला नाही माहिती, त्याच्यापेक्षा जास्त आणतात.
हा लय ताणतोय गाडी जमीन.
मी त्या गाडीची दुसरीकडे जाऊन
ती मगाशी कुठे गेली?
बरं चला आता काय करू,
हा
बघा ते बाबा कसा बघत होता दुपारी.
एक रील घेऊ आणि निघू.
बाबा बघत होता तू होती ग, टुडकलं म्हणत.
रील बनवायची. हा
चल की तिथले काय घे, माघारी आलं घे घे काय
नाही, माझं डायरेक्ट ऑन the spot इथल्या इथंच असतंय.
ती बघा तिकडं वाघ
10 वाजल्या गाडी यायची.
10 वाजल्या गाडी यायची.
बघा ते दोन.
ए, जा जा गाडीवर, जा जा गाडीवर.
ती सर हे नाही का करायचं त्याला?
कशाचं?
पिशवीत ठेक्यात नाही टाकायचं, हाय असंच का?
नाही नाही, ते त्यांच्या ताब्यात येतं.
तिथे तर टाकली की.
हा, चला मग, चला घ्या.
तपल्याचे पैसे करतो.
ए कोमल घे हे ठेक, चल मी हे घेतो.
चल ए, इकडं
द्या द्या,
हा, चला चला.
मी रील प्रियंका असं धर, रील घेऊ दे मला.
उचलून टाका द्या.
रील रील दे ह्यांच्याकडे, घे रील धर, मोबाईल दे त्यांच्यापाशी.
हा हा,
हा, चल माझ्यात पण रील येऊन देतो, चल.
आणि तुम्ही दोघी घ्या जरा.
नाही नाही समा,
हा रील येऊ दे की काय नाही. ए, बाहेर
करायचं
तू तू घे, तू घे की.
नेलं वहिनी आणा की.
काय करायचं पण
आय, आणा की
अरे का असून दे की, काय नाही अडचण.
रोज मी दिसतोय एक दिवस ते नाही नाही ते दोघी घेतात.
ते काय करतात करा मत बघायचंय का?
हा हा हा
हा एक तुमचे कर दोघींचे
बोलाय सांगा काय बोलायचं आधी.
बघा.
डायरेक्ट आई साहेब मसाला घ्यायचा असं कान दिसणं डोक्यावर.
हा घे घे दाखव. ए म्हणायचं रोज दाखवतो ना, ती दाखवते, आज आम्ही दाखवतो. 10 किलो 10 किलो आणि हे 7 किलो आजचं पार्सल. आणि चल लवकर पड दिसणार रील. हा सुरू का वहिनी?
बोला होत आहे, बोला होत आहे.
हा
बोला लवकर चला,
चला ना, ए चला चल लवकर चला. हा.
चला लवकर, 10:30 वाजले. मोठं करून उचलायचं.
ए नाद करती काय यावंच लागतंय ना, आई साहेब वाघमारे फॅमिलीचा मसाला घ्यावाच लागतंय. आजची पॅकिंग तुम्हाला दाखवतो किती पॅकिंग आहे. बाबा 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 10 किलो 10 साड्या. कुठं चाललाय माल हे? ओय पुण्याला चाललेला बघा, पुण्यात. हा, गाडगे पुजारी. हा, इकडं आणि इकडं कुठे आहे? सुनंदा निर्मळे बीडला चाललाय. 10 साड्या आणि 10 किलो मसाला असं चालला. आणि इकडं आपल्या रेग्युलर कस्टमरचा किती आहे इकडं? हे 7-8 किलो असं रोजचं दाखवायला लागतंय. हा बघितलं का?
7-8 किलोमीटर.
ए एवढा रिस्पॉन्स कस का आला? टेस्ट अँड क्वालिटी बोलती तर काय बोलती?
Taste and quality, taste and quality बोलते.
आवाज निघू द्या, आवाज निघू द्या. पैसे देऊन बोलल्या आणि बोलायला लागतंय.
आई साहेब काळा मसाला घ्यावाच लागतोय तुम्हाला.
होय वहिनी काय बोला.
हा काय नाही, आई साहेब मसाला खूप छान आहे आणि त्याला टेस्ट एक नंबर आहे, त्यामुळे आई साहेब मसाल्याला खूप मागणी वाढते.
हा, बहिणींची दिवाळी केली ना, समजायला साड्या दिल्या का?
हा चला नंबर सांग, नंबर सांग पाठ दिसणं सोमाचा नंबर सांग.
94 1.
ए!
90 21 40
तुला लगे पाठ आहे असं समजली काय तू?
कुठलं पत्ता?
आव दवाखान्यात होती तेव्हा पाठ करतात शाळेवर का.
प्रियंका सांग.
90 21 40 00 50.
नाही वय, हिला कुत्री येऊन हाना.
90 21 40 00 50 या नंबरवरती कॉल करा ना, आईसाहेब मसाला मागवा.
आव एखादा आकडा चुकत असतो.
हा चला, ए उचला उचला, ठीक आहे चला.
उचला लवकर, उचला की.
भाजी हिला उचलला का ठीक.
बरं आता समजायला फोटो घेऊ आता.
तो थांब थांब थांब.
ठीक आहे चला.
ए चप्पल काढ बाहेर.
ए, एक एक ठीक आहे घ्या उचलून.
ए उचला.
होय चप्पल काढ बापू.
ए प्रियंका ठीक आहे उचल पडतेस नाही.
त्याने घेतली चप्पल काढ बाहेर.
हा घ्या दोघे दोघे घ्या. घे की प्रियंका उचल. असं असं पुढे दाखवा, लिकूर दाखवा.
कुठं करायचंय?
हा, कसं पण घ्या.
हा
हा दाखवा, असं दाखवायचं असतं.
ठीक आहे, दिसतंय की.
ठीक आहे चला, ठीक आहे.
घ्या पटकन.
हा वहिनी वहिनी वहिनी
काय?
जर की लवकर.
लवकर.
हा पोरांना सरक मागला का?
माझं ठीक घसरायला लागलं बरं का, पडन बर का लवकर.
जरा
माग सरके थोडं जरा.
मुलं उकडायला लागलं.
हा वहिनी असं दाखव की असं पुढं. हा इकडे सर थोडं थोडं.
हे पलीकडे चल.
हा हस नको, हस थोडं.
काय हसतो थोडं, काय हसलं?
माघारी जाईल की ठीक खाली लवकर बघा.
तुम्ही असं ठीक आहे धरा ना चला.
हसलं की अंगातलं अवसान जाते हाय एवढं.
हा हे हा हा दाखवा. हा, झालं.
ए चला पाठ दिस ना बरं.
घाम निघला तोंडात.
केशव हा चल मग गाडी.
हा ए घे घे कोमल, चल पाठ दिस ना, उचल कान दिस ना. उकाट आहे काय?
नाही पडलं, नाही पडलं, चला.
चल चल.
हा बरं चल. अरे, असं दाखव, असं दाखवायला लागतंय, असं दाखवायला लागतंय.
गाडी नाही काढायची पण.
चल ए, आण, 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 चल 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 चल.
चला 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 चला.
ओम ओम सर, ओम सर.
चल. 10 किलो 10 साड्या, 10 किलो 10 साड्या.
लय पळापळी चालू आहे गडे,
मम्मी इकडून उचललं 700.
नादच करायचं नाही.
तुम्ही हाय की असं व्हिडिओ घेता.
चालले मसाला घेऊन.
गाडी
अय जा सोमा.
हिला नसतं जरा जमत.
खाली पाय बघ.
<laughs>
चेअर ती प्रियंका पायाखाली.
अ, भाऊजी जावा.
काहीतरी नियोजन आहे तुला सांगतो.
तू कुठं जागा ना बेटा, तू कुठं निघाला?
ए सर
मला जायचं.
हा, तर बसायची पंचायत आणि तू कुठं जातो?
हे मान कोमल, चल पटपट पटपट.
बसा ना.
एका एक माणूस
दर बर प्रियंका जमन का बसाय तुला?
असं.
बस बर, बस की मग, बघ की यायचंय तर.
नाही येत की भाऊजी तुम्ही गाडी ताणता.
बाप्पा.
अगं बसू दे की त्यांना मांड.
चल सोमा, 10 वाजून 20 मिनिटं, 10 मिनिटं
जावा तुम्हीच
म्हणून
झाले तर
दोघ जण.
तर म्हणलं ना.
चल लवकर.
पप्पा.
घे केशव.
एक पडन खाली.
हे आता पॅकिंग.
पप्पा.
ए चला.
केशव बस केशव.
हा सोमा म्हणतो तू, सोमा म्हणतो तुझ्या वजाने गाडीत का नाही लागली.
गाडी खाली जाती.
रोज काय काय वेळेस तर तुम्हाला सांगतो 250 किलोच होत या.
हो हो, गेली खाली. हा.
सोमा सोमा गाडी पंक्चर आहे.
ए गाडी हं?
थांब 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 थांब, माझ्या गाडीवर घे. चल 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 सर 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 माझ्या वजाने शेण्या तुझी गाडी पहिलीच पंक्चर आहे.
मग तुझ्या वजने आवाज गेला. हा घे घे, चल लवकर.
गाडी तुमच्या.
चल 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 चल, घे घे की आणखी.
<laughs> गाडी पंक्चर. तर असं मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय.
बाय, आम्हाला करून द्या फॅमिलीला.
बाय.
Bye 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 bye.